चातुर्मास निमित्त विलेपार्ले मुंबई येथील श्री शंखेश्वर पार्श्वनाथ मंदिर येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिली भेट. त्या दरम्यान पद्मभूषण परमपूज्य जैनाचार्य रत्नसुंदरश्वरजी महाराज यांचेसुद्धा मुख्यमंत्री महोदयांनी दर्शन घेतले. तर इकडे गडचिरोलीमध्ये गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने जिल्हाध्यक्ष महेंद्रजी ब्राह्मणवाडे व
आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदासजी मसराम यांनी 21 जुलै रोजी गडचिरोलीतील सर्किट हाऊस येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केले आहे.
शिर्डी येथे जनप्रतिनिधी परिवाराची संपर्क विभागाची बैठक नुकतीच आयोजित करण्यात आले होते. यावेळी गडचिरोलीच्या माजी नगराध्यक्ष योगिताताई पिपरे यांनी आपला सहभाग नोंदवला आहे. चामोर्शी आष्टी घोट परिसरामध्ये खताचा पुरवठा करा, माजी आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी केली शासनाकडे मागणी. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते एकात्मिक ग्रीन स्टील प्रकल्पाचे उद्घाटन 22 जुलै रोजी होणार आहे. त्या कार्यक्रमस्थळाची पाहणी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे माजी खासदार अशोकजी नेते यांनी केली आहे. केंद्रप्रमुख भरती परीक्षेचा मार्ग मोकळा. केंद्रप्रमुख पदासाठी सुधारित सेवा प्रवेश अधिसूचना निर्गमित. आमदार श्री सुधाकर अडबले यांनी केली होती शासनाकडे मागणी. आता आपण गडचिरोली जिल्ह्याचा हवामानाचा अंदाज बघूया. दिनांक 20 जुलै 2025 रोजी भारतीय हवामान विभागाच्या नागपूर केंद्र यांच्याकडून प्राप्त संदेशानुसार गडचिरोली जिल्ह्यात पुढील 24 तासांकरिता बहुधा सर्वत्र हलका ते मध्यम पावसाची शक्यता असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. एक दोन ठिकाणी विजांच्या कडकडाटासह मेघगर्जना आणि मुसळधार पावसाची शक्यता असल्याची संकेत हवामान विभागाने वर्तवले आहे. अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी एस भारत न्यूज चॅनलला आपण आजच सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा.